पोलीस दलात DGP सारख्या इतक्या उच्च पदावर राहिलेल्या व्यक्तीची पत्नीनेच हत्या केल्याने कर्नाटक राज्यातच नाही तर देशात एकच खळबळ उडाली आहे. कोण होते DGP om prakash? ही हत्या का केली? त्यामागची नेमकी काय कारण आहेत? महत्त्वाचं म्हणजे या जोडप्याला वयात आलेली दोन मुलं देखील आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. पतीची हत्या केल्यानंतर त्यांच्या पत्नी IPSच्या फॅमिली ग्रुपवर नेमकं काय म्हणाल्या, या हाय प्रोफाईल मर्डर केसची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय Sahyadri Express. कर्नाटक राज्याचे निवृत्त महासंचालक om prakash हे भारतीय पोलीस सेवेत 1981च्या बॅचचे अधिकारी होते. मूळचे ते बिहारमधील चंपारण्य गावचे रहिवासी होते. त्यांनी अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून आपल्या कारकिर्दीला म्हणजेच सेवेला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात त्यांनी अनेक विभागांमध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवला. 1 मार्च 2015 रोजी त्यांची DG आणि IGP म्हणून नियुक्ती झाली, तर 31 मार्च 2017 रोजी ते सेवानिवृत्त झाले होते. दरम्यान कर्नाटकचे माजी DGP om prakash यांची हत्या करण्यात आली. त्यांची पत्नी पल्लवी यांनीच ही हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. DGP om prakash आणि पल्लवी यांच्यात सतत भांडणे होत होती. om prakash यांचे अनेक महिलांशी अनैतिक संबंध असल्याचा आरोप देखील त्यांच्या पत्नी पल्लवी यांनी केला होता. याबाबत व्हॉट्सअप चॅटमध्ये देखील त्यांनी उल्लेख केला होता. om prakash हे आपला बराचसा वेळ आपल्या फार्म हाऊसवर घालवायचे. त्या ठिकाणी हाय प्रोफाईल पार्ट्या आयोजित होत असत. या पार्ट्यांमध्ये सभ्य समाजात निषिद्ध मानल्या जाणाऱ्या काही गोष्टी देखील घडत असल्याचं पल्लवी यांनी सांगितलं होतं. पल्लवी यांनी याबाबत अनेकदा om prakash यांच्याशी देखील बोलल्या होत्या, परंतु यांच्यातील तणाव वाढतच गेला होता. सतत भांडणे होत होती. मात्र सततच्या भांडणातून आणि तर इतर काही प्रकरणांतून ही हत्या झाल्याचं देखील म्हटलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी माजी DGP om prakash आणि त्यांच्या पत्नींमध्ये भांडण झालं होतं. त्यानंतर om prakash आपल्या कारमध्ये बसले व बहिणीच्या घरी निघून गेले. बहिणीचा घटस्फोट झाला असून त्या एका खाजगी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत. रविवारी दुपारी त्यांची मुलगी बहिणीच्या घरी आली. om prakash यांची समजूत काढली व त्यांना पुन्हा आपल्या घरी घेऊन आली. घरी आल्यानंतर नवरा बायकोमध्ये पुन्हा कडाक्याचं भांडण झालं. त्यावेळी om prakash यांच्यावर पत्नी पल्लवीने 8 ते 10 वेळा चाकू भोसकला. पल्लवीने om prakash यांच्या छातीवर, पोटावर आणि हातावर वार केले. अचानक झालेल्या या हल्ल्यानंतर om prakash घरातच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. ते जवळपास 20 मिनिटं जमिनीवर तडफडत होते आणि त्यांचा प्राण गेला. तिथेच असलेल्या पल्लवी यांनी HSR layout police स्टेशनला फोन करून घटनेची माहिती दिली. त्याआधी पल्लवीने दुसऱ्या माजी DGPच्या पत्नीला व्हिडिओ कॉल करून मॉन्स्टरला कायमस्वरूपी संपवून टाकलं असं सांगितलं.
त्यानंतर घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी पत्नी आणि मुलीला ताब्यात घेतलं. चौकशीनंतर रविवारी दोघींना देखील अटक केली गेली. दरम्यान पल्लवी यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलं आहे की हत्येच्या वेळी om prakash यांनी तिच्यावर बंदूक रोखली होती आणि गोळी झाडण्याचा प्रयत्न केला होता. स्वसंरक्षणासाठी तिने प्रथम त्यांच्यावर बाटली फेकली आणि नंतर चाकूने वार करून हत्या केली. त्यांनी असाही दावा केला आहे की ही हत्या नियोजित नव्हती, तर तत्कालिक परिस्थितीत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हे कृत्य केलं गेलं किंवा तसं घडलं. हत्येच्या वेळी om prakash आणि पल्लवी यांच्यात तीव्र वाद झाला होता किंवा भांडण झालं होतं. पल्लवी यांच्या म्हणण्यानुसार om prakash यांनी तिच्यावर बंदूक ताणली, ज्यामुळे ती घाबरली. तिने जवळच असलेली बाटली त्यांच्यावर फेकली, ज्यामुळे ते खाली पडले. त्यानंतर तिने चाकूने त्यांच्यावरती सपासपा वार केले, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. DGP om prakash आणि पल्लवी यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत किंवा मुलं आहेत. त्यांच्या या हत्येच्या दिवशी त्यांची मुलगी तिथेच उपस्थित असल्याचं देखील म्हटलं जात आहे, तर मुलगा बाहेर गेलेला होता. दरम्यान हत्या केल्यानंतर पल्लवीने IPS अधिकाऱ्यांच्या फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपवर एक संदेश पाठवला होता. त्यामध्ये असं लिहिलं होतं की पती मला आणि माझ्या मुलीला अपमानित करत आहेत. ते अनेकदा आमच्यावरती बंदूक रोखतात व गोळी मारण्याची धमकी देतात. तर या हत्येमागे DGP om prakash यांच्या संपत्तीचे कारण देखील समोर आलं आहे. माजी DGP om prakash यांचं दांडेली येथे एक फार्म हाऊस होतं. ते फार्म त्यांनी बहिणीच्या नावावर केलं होतं. त्यानंतर घरात वादावादी सुरू झाली. त्याशिवाय om prakash यांच्याकडे बंगळुरूत दोन घरं आहेत. एक फ्लॅट कावेरी जंक्शनवरील प्रेस्टीज अशा अपार्टमेंटमध्ये आहे, जिथे त्यांची हत्या झाली. त्यामुळे या प्रकरणाला आणखीच गंभीर वळण लागल्याचं देखील समजतं. पोलिसांनी पल्लवी यांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. तिने पोलिसांना आपण हत्या केली नसून स्वसंरक्षणासाठी ही हत्या झाल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे या दाव्याची सत्यता देखील पोलिसांकडून तपासली जात आहे. om prakash यांचे DGP सारख्या उच्च पदावर असणं आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अनैतिक कृत्यांमुळे त्यांच्या कुटुंबात तणाव निर्माण झाला होता. पल्लवी यांना आपल्या पतीच्या कृतीबद्दल किंवा कृत्यांबद्दल वारंवार अपमान आणि त्रास सहन करावा लागला. त्यामुळे त्यांची मानसिक स्थिरता ढासळली असण्याची शक्यता देखील म्हटलं जात आहे. पोलिसांनी हत्येच्या घटनास्थळावरून महत्त्वाचे असे पुरावे गोळा केले आहेत, ज्यात हत्येसाठी वापरलेला चाकू आणि इतर वस्तूंचा देखील समावेश आहे. पल्लवीच्या जबाबाची पडताळणी करण्यासाठी फॉरेन्सिक तपास आणि साक्षीदारांचे जबाब देखील नोंदवले आहे. om prakash यांच्या फार्म हाऊसवरील पार्ट्यांबाबतही तपास सुरू आहे, ज्यामुळे या प्रकरणात अनेक खुलासे होण्याची देखील शक्यता आहे. DGP om prakash यांची ही हत्या वैवाहिक कलह विश्वासघात आणि मानसिक तणावाचा परिणाम असल्याचं देखील म्हटलं जात आहे. पल्लवीचा स्वसंरक्षणाचा दावा खरा आहे की ती नियोजित हत्या होती, हे पोलीस तपासातून स्पष्ट होईल. या प्रकरणाने समाजातील उच्चपदस्थ व्यक्तींच्या खाजगी आयुष्यातील गुंतागुंत आणि त्यांचे गंभीर परिणाम अधोरेखित केले आहेत. त्यामुळे पोलीस तपासातूनच या हत्येचे गूढ उकलणार आहे. असंही म्हटलं जात आहे की डीजीपी यांनी अनैतिक मार्गाने संपत्ती जमवली होती. मात्र त्यात किती तथ्य आहे यात मात्र शंकाच आहे, कारण याबाबत कोणतीच गोष्ट अद्याप किंवा घटना समोर आलेली नाही. मात्र पल्लवी यांच्या दाव्यानुसार त्यांचे अनैतिक संबंध होते का, फार्म हाऊसवर नेमके हाय प्रोफाईल पार्ट्या होत होत्या का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडले असतील. परंतु पोलीस तपासातूनच अधिकची माहिती समोर येऊ शकते.